शेतकरी बांधवांनो, आम्ही हे जे काही शिवार आहे तर हे भिसेगावचा शिवार आहे आणि इथे एक शेतकरी महोदय आहेत ज्यांची की फसवणूक झालेली आहे. त्यांचं नाव भानुदास रंगनाथ कदम.
कदम.
तर ह्यांना जे काही बेनं दिलेलं आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आम्ही तिकडं पाहिलं तर त्यांना 150 फुले ऊस 15012 म्हणून जे आहे ते महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली CO 62175 ही ऊसाची जात त्यांना दिलेली. आणि आता आम्ही ज्या काही प्लॉटमध्ये थांबलोय तर हा ओरिजिनल फुले ऊस 15012 म्हणजे एकदम असा सरळ वाढणारा, पानांची साईज जी आहे तर ते एकदम रुंद अशी जाडसर अशी पानाची साईज आणि शक्यतो पानं एकदम जे आहे ते खडे राहणारे अशा पद्धतीनं. दुसरा विषय, आपण जर इथं पाहिलं, जवळ येऊन जर पाहिलं तर कांडीला जे आहे ते कुठल्याही प्रकारचं जे आहे ते पन्हाळ इथं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पडत नाही. तर ही ऊस जात ओळखण्याचे जे आहे ते खुणा आणि त्याच्या पुढे जाऊन आणखीन हा जो काही इथं हे जे काही म्हणजे इथलं हे टोपण आहे तर टोपणाच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये इथं जे इतर व्हरायटी सारखं जे आहे ते इथं कान जो आहे तो नसतो ह्या व्हरायटीला. तर ही व्हरायटी किंवा हा व्हिडिओ काढायचं कारण आहे की जसं तुमची फसवणूक झाली का नाही, कशा पद्धतीनं फसवणूक झाली आणि काय भावानं तुम्हाला बेनं दिलं सांगा.
झाली. 5,000 रुपये टन्न दिलं आणि 15012 म्हणून बेणं दिलेलं आहे.
कुठून आणलं तुम्ही ते?
आम्ही इथून शिवाडोळीपासून खडका.
शिवाडोळे खडका.
हम्म.
तर हे समजा तुमचं अजाणतेपणा किंवा तुम्हाला माहित नव्हतं त्यामुळे तुमची अशी फसवणूक झाली.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, अशी बऱ्याच ठिकाणी फसवणूक होत आहे. त्या अनुषंगानं आता कुणाला जर फुले ऊस 15012 जर लावायचा असेल तर त्या शेतकरी महोदयांचा नंबर त्या व्हिडिओमध्ये आम्ही टाकलेला आहे आणि सोबत हा जो काही आम्ही मेसेज देणार आहे म्हणजे 21 शुगर्स विंड क्रमांक 2चा जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याच्यासोबत आम्ही त्या संबंधित हे दहीपळे म्हणून शेतकरी महोदय आहेत तर त्यांचा सुद्धा आम्ही नंबर देणार आहेत. तर ज्यांना ओरिजिनल 15012 आता पूर्व हंगामी ऊस लागवड करायची आणि त्यांना जर बेणं जर पाहिजे असेल तर फेब्रुवारीमधलं प्लांटेशन असलेला हा ऊस आहे आणि उत्कृष्ट असा ऊस आहे, रसरशीत असं बेन आहे. तर निश्चित तुम्ही त्या संबंधित शेतकरी महोदयांना जे आहे ते संपर्क साधून ह्या ऊसाची जी आहे ते आपण लागवड तिथं आहे ते करू शकता. लागवड करत असताना ह्या जातीची एकच काळजी घ्यायची, 5 फुटावर जरी असताना आपण डोळा लागवड करत असताना थोडंसं डोळ्यात दोन डोळ्यातलं अंतर जे आहे ते जास्त ठेवू नका. जवळजवळ जे आहे ते आपण म्हणजे किमान एक अर्धा फुटच फक्त अंतर ठेवावं. ह्या पद्धतीनं जर केलं तर निश्चित फुटव्यांचं प्रमाण ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन होऊन प्रति एकर ऊसाची संख्या मेंटेन होऊन एखाद्या ठिकाणी एखादा डोळा खराब जरी झाला तर तिथं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तुटाळ होणार नाही. अशा पद्धतीने आपण लागवड करू शकता. किंवा दुसरा विषय, बेणं नेऊन त्याचं सुपरकेन नर्सरी तयार करून तरी तसं जरी आपण म्हणजे 5 बाय 1 वर जर आपण ह्याची लागवड केली आणि नंतर जेठा जर आपण काढला तर निश्चित ह्याच्यामध्ये अपेक्षित फुटव्यांची संख्या आपल्याला मिळते आणि उत्कृष्ट ॲव्हरेज सुद्धा ह्याच्यातून जे आहे ते आपल्याला मिळू शकतं. तर व्हिडिओ काढायचं कारण ओरिजिनल 15012चा प्लॉट शेतकऱ्यांना माहिती व्हावा आपल्या ह्या सायखेडा कारखान्याच्या परिसरातील शेतकऱ्यांना, म्हणून हा व्हिडिओ काढला. धन्यवाद.